विकासाच्या दिशेनं वाटचाल करणारा आपला solapur जिल्हा चौफेर प्रगती करत असून जिल्ह्याच्या शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही palakmantri jaykumar gore यांनी दिली. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या समारंभानिमित्त पोलीस आयुक्त मुख्यालय पोलीस परेड ग्राउंड येथे सकाळी मुख्य शासकीय ध्वजारोहण palakmantri jaykumar gore यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, solapur शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक व अन्य मान्यवर नागरिक उपस्थित होते. अनेकांनी यावेळी पालकमंत्र्यांना शुभेच्छा दिल्या.
शेळक्यांच्या.
लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि पत्रकार बांधवांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. solapur जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आहे. या जिल्ह्याचे पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक स्तरावर पर्यटन पूरक उद्योग वाढवून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती या जिल्ह्यामध्ये शक्य आहे. त्याचाच भाग म्हणून राज्य सरकारने solapur जिल्ह्याच्या एकात्मिक पर्यटन विकास आराखड्यासाठी एकूण 282 कोटीचा निधी मंजूर केला आणि या अंतर्गत महत्त्वाकांक्षी असा उजनी जल पर्यटन 190 कोटीचा, कृषी पर्यटन 19 कोटीचा आणि विनयार्ड पर्यटन 48 कोटीचा, धार्मिक पर्यटन 25 कोटीचा निधी मंजूर करून या कामांना सुरुवात करण्याचा शासनाने निर्णय घेतला.